मंगळागौरी उद्यापन पूजा कशी करावी? मंगळागौरीची पूजा ही नवविवाहित स्त्रियांसाठी एक महत्त्वाचा सण आहे. लग्नानंतर सलग पाच वर्षे ही पूजा केली जाते आणि पाचव्या वर्षी तिचे उद्यापन समापन केले जाते. उद्यापनाची सामग्री. गौरीसाठी मंगळागौरीची मूर्ती किंवा फोटो, नवीन साडी, दागिने, फुलांचे हार आणि गजरा. पूजेसाठी हळद, कुंकू, अक्षता, चंदन, अष्टगंध, सुपारी, विड्याची पाने, नारळ, गूळ, खोबरे, दिवा, कापूर, उदबत्ती. नैवेद्यासाठी पुरणपोळीचा नैवेद्य, सोळा प्रकारच्या भाज्या, सोळा प्रकारचे पदार्थ, उदा लाडू, अनारसे, शंकरपाळी. विशेष एकवीस सुगड हे मातीचे छोटे माठ असतात. नवीन उपवासाची साडी. उद्यापनासाठी खास नवीन साडी वापरली जाते. भोजन सुवासिनी आणि ब्राह्मणांसाठी भोजन. उद्यापन पूजाविधी. गौरीची स्थापना. नियमित पूजेप्रमाणेच मंगळागौरीची मूर्ती किंवा फोटो स्थापित करा आणि तिला नवीन साडी आणि दागिने घाला. दोन. नैवेद्य. उद्यापनाच्या दिवशी पुरणपोळीसह सोळा प्रकारच्या भाज्या आणि सोळा पदार्थ तयार करून नैवेद्य दाखवा. तीन. आरती आणि कहाणी. मंगळागौरीची आरती आणि कहाणी वाचा. चार. सुगड पूजा. एकवीस सुगड घेऊन त्यात गहू, तांदूळ असे धान्य भरा आणि त्यांची पूजा करा. पाच. प्रार्थना. देवीला पुढील संसारावर आशीर्वाद कायम ठेवण्यासाठी प्रार्थना करा आणि आपले पाच वर्षांचे व्रत पूर्ण झाल्याचे सांगा. सहा. भोजन पूजेनंतर किमान पाच सुवासिनींना आणि ब्राह्मणाला जेवायला बोलवा. जेवणात सोळा भाज्या आणि पुरणपोळीचा समावेश असावा. सात. सुगड दान. जेवणासाठी आलेल्या सुवासिनींना सुगड वाण म्हणून द्या. त्यासोबत हळद, कुंकू, गजरा, फळ आणि दक्षिणा द्या. आठ. गौरीचे विसर्जन. दुसऱ्या दिवशी गौरीचे विसर्जन करा. विसर्जनापूर्वी तिची पुन्हा आरती करून पुढील वर्षी येण्याची प्रार्थना करा. मंगळागौरी व्रताचे उद्यापन कधी आणि कसे करावे? मंगळागौरी व्रताचे उद्यापन श्रावण महिन्यातच करावे. उद्यापनाचा योग्य काळ श्रावण महिन्याच्या शुक्ल पक्षात तुम्ही उद्यापन करू शकता. कधी करावे? सोळा किंवा वीस मंगळागौरी व्रत पाळल्यानंतर तुम्ही सतराव्या किंवा एकविसाव्या श्रावण शुक्ल पक्षातील मंगळवारी उद्यापन करू शकता. उद्यापनाची पद्धत. व्रताच्या दिवशी लवकर उठून लाल रंगाचे वस्त्र परिधान करा. नवरा बायको दोघांनीही पूजा करावी. लाकडी चौरंगावर केळीची पाने बांधा. कलश स्थापित करून त्यावर गौरीची मूर्ती ठेवा. सौभाग्याचे साहित्य, वस्त्र, बांगड्या अर्पण करून देवीची पूजा करा. पूजेवेळी श्रीमंगला गौरायै नमः या मंत्राचा जप करा आणि सोळा दिव्यांनी आरती करा. शेवटच्या श्रावण मंगळवारी पतीसोबत हवन करा. उद्यापनानंतर पुजारी आणि सोळा विवाहित महिलांना भोजन द्या. पूजेनंतर घरातील मोठ्यांचे आशीर्वाद घ्या. अशा प्रकारे योग्य पद्धतीनुसार मंगळागौरी व्रताचे उद्यापन केल्याने वैवाहिक जीवन सुखी आणि समृद्ध होते. ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर कृपया चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.